आम्ही इथं बीड शहरात सिव्हिलला अकरा तारखेला आलो होतो. माझ्या पत्नीचं डिलिव्हरीचं पेशंट घेऊन आलेलो होतो. तर त्यांनी आम्ही दोन दिवस औषध नसल्यामुळं लेट झालं आमचं. तर ज्या दिवशी औषध काल तेरा तारखेला औषध आलं तर त्यांनी पाच वाजता सोडलं. पाच वाजल्यापासून त्यां तिची साडे म्हणजे अकरा पंचेचाळीसला डिलिव्हरी झाली, ती पण नॉर्मल झाली. त्यां तिची ब्लडिंग जास्त झाल्यामुळे सरांनी आम्हाला सांगितलं नाही की ब्लडिंग पूर्ण अंगातून निघल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला फक्त दोन शब थेंब हे ब्लड दिला आणि तिथून पुढं आम्हाला बाळाला ॲडमिट करायला हो म्हणा, इंजेक्शन आणायला आम्ही असं बाहेर गेलो. त्यावेळेस आमच्या माझ्या पेशंटचं माझ्या पत्नीची डेथ झाली. ह्यांनी आमच्याकडून समजा कागदावर लिहून हे घेतलं आणि पुन्हा नंतर आम्हाला त्यांनी समजा झाल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की डेथ झाली म्हणून.
पण डिलिव्हरी व्यवस्थित करतो म्हणून काय त्यांनी म्हणले होते आणि कशा पद्धती कोणी पैसे मागितले होते आणि किती पैसे दिले होते?
हां, तर ना ते म्हणले होते की डिलिव्हरी व्यवस्थित करू, आम्हाला काय चहा पाण्याला द्या म्हणून असे पण म्हणले होते लेडीज. तर आम्ही त्यांना दोन हजार रुपये पण दिले त्यांना,
तरी पण त्यांनी व्यवस्थित केली नाही.
तरी पण नाही व्यवस्थित झाली.
डॉक्टरांनी काय सांगितलं, कशामुळे झालं म्हणून सांगितलं?
हां,
डॉक्टरांनी कशामुळे झालं म्हणून सांगितलं?
ते ब्लडिंग जास्त गेल्यामुळं. तर त्यांनी एक ब्लड ज्यावेळेस जास्त वाहत होता त्यावेळेस त्यांनी सॅम्पल द्यायला पाहिजे होतं ना, तर सॅम्पल नाही दिलं त्यांनी. त्यांनी काय केलं, अगोदर बाहेरची प्रो प्रोसिजर बाळाचं बाळाला ॲडमिट करणं हो समजा ह्या प्रो प्रोसिजर करण्याच्या अगोदर मा माझ्या मालकिनीचं ब्लड जास्त चाललं होतं ना, तर त्यांनी सॅम्पल अगोदर द्यायचं होतं.
ते बघायला पाहिजे.
मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो, त्यांनी ती दिलेली नाही. अगोदर बाहेरची प्रोसिजर दिली आम्हाला,
म्हणजे हलगर्जीपणा केला,
हलगर्जीपणा जास्त केला. आणि मी माझी सासूबाई होत्या तर त्या असं म्हणल्या की माझ्या मुलीचं ब्लड जास्त चाललं आहे, तर ते त्यांना काय म्हणले की मा ये काम कर तू बाई, ए बाई तू काम ये कर, तू इथं ऑपरेशन कर, आम्ही घरी जाऊन बसतो म्हणून असे बोलले ते.
उद्धटपणाचे बोलणं.
उद्धटपणाची भाषा केली ती.